ऑलमोस्ट आम्हाला असं कळलंय की फिल्म बघताना आम्ही किती हसू, किती लेवलला हसू, हे आम्हाला एक झलक आत्ता मिळालेली आहे. पण हा चित्रपट ज्यांनी दिग्दर्शित केलाय आणि ज्यांनी ऑफकोर्स अभिनय सुद्धा केलाय, त्या ओमीकडे सगळ्यात आधी मी येणार आहे. सगळ्यात आधी मराठीत बोल कोणत्या गावात सुरू झालं नक्की?
खरं हे माझ्या डोक्यात पहिलं 10 वर्ष, 10 दिवस नाही, 10 वर्ष पहिलं डोक्यात होतं हा स्टोरी काहीतरी येणार आहे, इथे येतो आणि लग्न करायला, पण म्हणजे लग्न नाही करायचं त्याला, काहीतरी दुसरं पाहिजे आणि त्याच्यासाठी तो लग्न करतो. सो असं डिफरंट आयडिया. पण हे सगळं जेव्हा कोविड झाला, मी बसलेला होता घरी आणि माझं एक फ्रेंड होते, ती पण लेखक, ती को रायटर झाली, अमृता हर्दीकर. ती आज नाही आहे, पण ती FTI graduate आहे आणि अमेरिकामध्ये राहते ती. तर आम्ही दोघे हे लिहिलं आणि एकदम छान वाटलं हे. आणि नंतर that's where this came from. आणि खूप मजा आली हे वाचून आणि लिहून. आणि नंतर लोकांनी म्हटलं की तू बनव आणि this is what happened. हे सगळे लोक आहे इथे, हे ट्रेलर तुम्ही बघितलं आणि आता चित्रपट बाहेर येत आहे. So it's just a very exciting thing.
Right. पण मला हे सांगायला आवडेल की हा आपला कार्यक्रम सुरू होण्याआधी मी जेव्हा ओमीला भेटले, साधारण तो 50 गोष्टी एकत्र करत होता. म्हणजे तो फोनवरही होता, तो व्हिडिओही चेक करत होता, तो माझ्याशीही बोलत होता, तो येरझाराही घालत होता. कसं वाटतं जेव्हा आपणच चित्रपटाचे दिग्दर्शक असतो?
खरं जेव्हा मी पहिला खूप बॉलिवूड मूवीज केलेले आहे, थ्री इडियट्स आणि दुसरे दुसरे, तर ॲक्टिंग तर मला कधी वाटत होतं की मला तसं डिरेक्शनचं काम केलं तर मी कसं करणार आणि चांगलं कसं करणार. पण आता तो चान्स मिळाला आणि बॉय, खूपच काम आहे, खूपच काम आहे. आणि ॲक्टिंग आणि डिरेक्शन म्हणजे I really really, it's a lot. माझ्या डोक्यावर खूप आहे ते सगळं. अँड I just but छान आहे. I am really just so thankful की असं चान्स मिळालं मला आणि मराठीमध्ये, हे माझं मातृभाषू, भाषू काय, मातृभाषा, असे असे मजा येतात मूवीमध्ये, तुला खूप आवडणार. पण हे सगळे किती हसणार, बट असे it's so fun and it was just a great thing. आणि मला खूप प्राईड आहे मी मराठी आहे आणि अमेरिकामध्ये ते मराठी दाखवायला मला चान्सेस नाही मिळतात. सो इथे मिळाला तुमच्यासाठी हे मूवी करा, I am just so happy. So thank you. तुम्हाला सगळं thanks करायला पाहिजे, हे तुमच्यासाठी मला ऑपॉर्च्युनिटी मिळालेला.
किती मस्त. पण हे आत्ता जे साधारण झालं की तो